इतकी वर्ष महायुतीसोबत राहूनही महायुतीचे नेते आम्हाला विचारायला तयार नाहीत. आम्ही सक्षम आहोत. महाविकास आघाडीकडे आम्ही तीन जागांची मागणी केली आहे. शरद पवारांनी एक जागा देण्याचे मान्य देखील केले आहे. महायुतीला आमची गरज नाही तर आम्हाला देखील त्यांची गरज नाही, असं Mahadev Jankar यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे.
त्या लोकांना आत्मविश्वास देण्यासाठी आलेलो आहे. आम्ही गटनिहाय, गणनिहाय आणि बूथनिहाय कार्यकर्त्याची आम्ही बांधणी केली. गेली चार पाच चार महिने झाले जवळ आमची टीम महाराष्ट्रभर फिरते. आमचे राज्याचे अध्यक्ष काशीनाथ शेवते असेल, महासचिव आमचे ज्ञानेश्वर सरगर असतील किंवा मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक गोरे सर असतील, यांच्या माध्यमातून ही टीम चांगली उभा केली. आणि त्या टीमच्या माध्यमातून मला कमीत कमी परभणी जिल्ह्यातून डेली शंभर फोन येतात आणि ते सर्व समयाचे येतात. साहेब, तुमच्यासारखा माणूस आम्हाला मिळाला तर फार चांगलं होईल. हिथनं शंभर येतात, तसेच माढ्यातून बी शंभर येतात. आता माझी तर अशी खंचान झाली की तिकडं अर्ध भाडं तिकडं, म्हणून मी दोन्हीकडून निर्णय घेतलेला आहे की परभणीत नाही उभं राहायचं आणि माढ्यात नाही उभं राहायचं, जास्तीत जास्त हे करण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा. मग आता महाविकास आघाडीकडून की भाजपकडून, म्हणजे महायुतीकडून?
अजून नाही ना, अजून त्या दोघांचं कोणाचंच नाही ना. महाविकास आघाडीनं आम्हाला निमंत्रण दिलेलं आहे पवार साहेबांनी. बाकी कुणीही महाविकास महायुतीनं काय आम्हाला निमंत्रण दिलेलं नाही. त्या महायुतीशी बोलण्याचा प्रश्नच नाही, त्यांनी आम्हाला काय दिलेलं नाही.